नुकतीच एका वृत्तपत्र समूहासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये जयंत पाटील यांनी फडणवीस यांना एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल दोन वाक्यामध्ये तुम्ही तुमचं मत मांडा. फडणवीस यांनी त्यांना उत्तर दिलं की दोन वाक्य कशाला, मी एका वाक्यात मांडतो. आणि फडणवीस यांचं उत्तर त्यानंतर असं होतं की काहीही भरोसा नाही. म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे भरवशाचे नाहीत असं फडणवीस यांनी स्पष्ट सांगून टाकलं. त्याचे पडसाद नंतर उमटणं आवश्यक होतं, पण अपेक्षा अशी होती की हे पडसाद शरद पवार यांच्याकडून उमटतील, पण झालं वेगळंच. पवार साहेब काही बोलले नाहीत, मात्र उद्धव ठाकरे यांना बेभरवशाचं म्हणणं हे त्यांना खटकलं आणि त्यामुळे त्यांनी थेट फडणवीसांचं नाव न घेता सांगून टाकलं, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आता हे एक गाणं आहे आणि त्या गाण्याच्या बोलांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी आपल्या मनातली भडास काढली. ज्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणाले की सोनू माझ्यावर भरोसा नाही का, त्यावेळेस सगळ्या मराठी पत्रकारांनी एक हेडलाईन चालवली आणि ती हेडलाईन अशी होती की उद्धव ठाकरे यांचं देवेंद्र फडणवीसांना थेट प्रत्युत्तर. आता या ठिकाणी खरं म्हणजे मीडियाच्या प्रतिनिधींनी उद्धव ठाकरे यांना एक प्रश्न करायला पाहिजे होता की तुम्ही असं म्हणता की सोनू माझ्यावर भरोसा नाही का, तर भरोसा कायम ठेवण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं? पण मीडियाचे प्रतिनिधी असे प्रश्न उद्धव ठाकरे यांना विचारत नाहीत. उद्धव ठाकरे अडचणीत येतील असे कोणतेही प्रश्न विचारायचे नाहीत हे जणू मराठी मीडियाने ठरवलेलं आहे. पण म्हणून आपण ते प्रश्न विचारायला नको का? तर निश्चितच आपण ते प्रश्न विचारणार, कारण आपण सर्वसामान्य जनता. भरोसा नाही असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात त्यावेळेस त्यांना आठवण करून द्यावीशी वाटते की देवेंद्र फडणवीस यांचा भरोसा जिंकण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं? मंडळी, ज्या वेळेस म्हणजे 2014 मध्ये फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे यांची शिवसेना सरकारमध्ये होती त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना फडणवीस यांच्यावर भरोसा नव्हता आणि त्यामुळे सामनातून आपल्या सरकारवर सातत्याने टीका करत होते. इतकंच नाही मित्रांनो, तर देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत म्हणजे भाजपचे आहेत, त्या भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्या विरोधातही सामनाचे अग्रलेख लिहिले जात होते. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा फडणवीसांवर भरोसा नव्हता का? आणि नव्हता म्हणूनच त्यांनी हे सगळं लिहिलं होतं का? 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत युती करू नका असे थेट आदेश अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिले होते. पण फडणवीस हे मैत्रीला जागले, भरवशाला जागले आणि त्यांनी आपल्या पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांचा विश्वास नसतानाही किंवा त्यांची नाराजी पत्करूनही त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली. त्याच वेळेस असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्याशी बाहेरून संधान बांधलेलं आहे आणि नेमकं तेच झालं. महाराष्ट्रातल्या जनतेने भाजप आणि शिवसेनेला पूर्ण बहुमत दिलं, पण उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या सोबत गेले. आता शरद पवार यांनी काय गेम केला हे मी वेगळं सांगायला नको, कारण शरद पवार यांचा तो स्वभावच आहे, ते गेम केल्याशिवाय राहू शकत नाही. शरद पवारही भाजप सोबत जाण्यासाठी चर्चा करत होते, पण अचानक त्यांनी ती चर्चा बंद केली आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना घेऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांचे फोनही उचलले नाहीत. त्यावेळेस भरोसा कोणाचा कोणावर नव्हता हे उद्धव ठाकरे यांनी सांगायला नको का? निश्चितच सांगायला पाहिजे, पण उद्धव ठाकरे त्याबद्दल काहीही बोललेले नाहीत. बंद दाराआड चर्चा झाली, बंद दाराआड चर्चा झाली असं सातत्याने सांगत होते, पण त्या बंद दाराआड चर्चा झाली त्याचे पुरावे मात्र उद्धव ठाकरे यांनी कधीच दिले नाहीत. हेच उद्धव ठाकरे यांचं भरोशाचं समीकरण आहे का? अर्थात इथे त्यांनी फडणवीस यांचा भरोसा तोडला आणि एकदा भरोसा तुटल्यावर आपण काय आहोत हे फडणवीस यांनी दाखवून दिलं. शिवसेनेची दोन शकलं झाली, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचीही दोन शकलं झाली. महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि त्यानंतर म्हणजे 2024 मध्ये महाराष्ट्रात महायुतीच्या सरकार आलं, जनतेने थम्पिंग मेजॉरिटी दिली. आता या एवढं सगळं माहीत असतानाही आपण गद्दारी केली, आपण भरोसा तोडला, हे सगळं माहीत असतानाही उद्धव ठाकरे ज्या वेळेस फडणवीस यांना निर्देश करून बोलतात की सोनू माझ्यावर भरोसा नाही का, त्यावेळेस याला चोराच्या उलटा बोंबा बोलायच्या नाहीत तर काय बोलायचं? सोनू माझ्यावर भरोसा नाही का असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात त्यावेळेस कदाचित फडणवीस मनात म्हणाले असतील, सोनू मोनू तुमच्यावर भरोसा नाही आणि म्हणूनच तुमचं अस्तित्वही नाही. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.